सर, आपल्या माध्यमातून मी आपले सर्व प्रभाग क्रमांक 2च्या रहिवाशांसाठी मी एकच विनंती करते. आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस डिलिव्हरी होते त्यानंतर किती प्रॉब्लेम्स येतात आणि त्याच्यात माझं C section आहे, सिझेरियन झालेलं आहे. सिझेरियनमुळे मला जास्त स्पीडनी पळता नाही जमत आहे. मी निश्चितच एका ठिकाणी असेल तर मला दुसरे 2 मीटिंग घेणं पॉसिबल नाही होतंय. पण मी ह्याची ग्वाही देते की हा फेस माझा मेडिकलचा खूप कमी वेळातला आहे. अगर आपण मला निवडून दिलं, हा आमच्या पॅनलला निवडून दिलं, मला निवडून दिलं, तर डेफिनेटली तुमचं काम मी एवढं स्लो करणार नाही. तुमचं काम तुम्ही बोलायच्या आधी बेसिक गरजा जे आहे ते कंप्लीट झालेलं असेल. ह्यावेळेस तुम्ही माझ्या हेल्थला समजून घेतलंय तर मी तुमच्या सर्व प्रॉब्लेम्सला समजून घेऊन आणि त्याला सॉल्व्ह करण्याची ताकद. ॲक्च्युली ज्यावेळेस SRAचा स्कीम येतो एका झोपडपट्टीसाठी या कुठल्याही गोष्टीसाठी, डेफिनेटली ह्याला स्टेट लेवल आणि राज्य लेवलचं पॉवर्स लागतात. मी आपल्याला पूर्वी पण म्हटले की हा पक्ष हा राज्यात स्टेटमध्ये पण आहे आणि सेंट्रलमध्ये पण आहे. डेफिनेटली माझं प्रत्येक लेटर्स वगैरे देऊन मी जे रिहॅबिलिटेशनचं जे होणार आहे वस्तीचं, मी डेफिनेटली त्याला थांबवू शकेल.
Please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. सम्यक क्रांती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्त्वाचे इंटरव्ह्यू घेत आहोत. ॲडव्होकेट रेणुकाजी चलवादी यांचे इंटरव्ह्यू घेण्याचं कारण असं की त्यांच्या ही तिसरी पिढी आहे जे चळवळीमध्ये आहेत. मरियप्पा चलवादी असतील, डॉक्टर हुलगेजी चलवादी, त्या स्वतः या चळवळीमध्ये गेले अनेक वर्ष कार्यरत आहे आणि लहानपणापासून जन्मतः समाजसेवा करणं, राजकारण नाही पण समाजसेवा करणं हा त्यांचा म्हणजे परंपरा आहे, त्यांच्या घराची परंपरा आहे, खानदानी परंपरा आहे असं आपण ठामपणे म्हणू शकतो. आणि त्या स्वतः उच्च शिक्षित आहेत, वकील आहेत आणि न्यायव्यवस्थेमध्ये त्यांचा हातखंडा आहे. त्याशिवाय शिक्षण क्षेत्रात त्यांचं मोलाचं कार्य आहे. पुणे इंटरनॅशनल स्कूल आणि ज्युनियर कॉलेज ही प्रख्यात जे शाळा आणि कॉलेज आहे हे या परिसरामध्ये आहे आणि त्याचं एक नावलौकिक आहे. खूप मोठ्या प्रमाणात या शाळेचं नाव आहे, रिझल्ट चांगला आहे आणि महिलांसाठी त्यांनी विशेषतः या विधानसभे आपण तर प्रभागाबद्दल बोलूच नाही, पण विधानसभामध्ये त्यांचं कार्य आहे. महिलांच्या अडीअडचणी असतील, महिलांच्या समस्या असतील, प्लस या ठिकाणचे जे काही रस्ते असतील, लाईट असतील, याबद्दल आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. ताई, तुमच्या म्हणजे घराची परंपरा आहे, आजोबापासून कार्यरत आहात तुम्ही, वडील आहेत अनेक वर्ष कार्यरत, तुम्ही कार्य करताय, काय सांगाल तुम्ही?
प्रथम सर्वांना जय भीम. मला RPI आणि भाजपच्या अलायन्समध्ये युतीमध्ये मला तिकीट भेटलेलं आहे आणि मी त्यांची उमेदवार आहे. आज आपण मला विचारलं की माझे हा थर्ड जनरेशन आहे जे समाजकार्यामध्ये आहे. हा वारसा हक्क माझ्या आजोबांकडून आलेला आहे. आपण सर्वांना माहिती आहे, श्री मरेप्पा चलवादी हा हे मोठे कॉन्ट्रॅक्टर होते पुण्या सिटीमध्ये आणि त्यानंतर त्यांनी बहुजनांसाठी भरपूर विहाराच्या माध्यमातून कामं केलेले आहे. त्यांनाच बघून मला प्रोत्साहन भेटते की आपल्या चळवळीमध्ये आपल्या लोकांसाठी काम करण्याची. तसे त्यांना बघून माझ्या आजोबांना बघून माझे वडील देखील चळवळीमध्ये काम करत होते. माझे वडील ह्या भागातले पहिले नगरसेवक होते. नगरसेवक असताना बहुजनांसाठी त्यांनी भरपूर कामं केलेली आहे आणि आता त्यांच्यानंतर मला हा वारसा भेटलेला आहे. खरं तर आज संविधानाच्या ह्याच्यामध्ये मुलगी आणि मुलगा हे दोन्ही इक्वल आहे, हे खरं अर्थाने माझ्या वडिलांनी दाखवून दिलेले हा समाजासाठी. कारण वारसा हक्क हा मुलगी देखील चालू शकते हेही आपल्याला सांगायचं आहे की त्यांनी मला हा समाजकार्याचा आवड निर्माण करून दिलं. तर सुरुवात माझी शिक्षण क्षेत्रातून झालेली आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये सरांनी सांगितलं की मी Pune international school and junior कॉलेजची संचालिका म्हणून बरेच वर्षापासून काम पाहत आहे आणि माझा एकच हेतू असतो की आपल्या परिसरामध्ये उच्च क्वालिटीचं शिक्षण आपल्या सर्व लहान लेकरांना भेटायला पाहिजे, CBSE लेवलचं एज्युकेशन भेटायला पाहिजे म्हणून माझी नेहमी इच्छा असते आणि त्या ह्याच्यामध्ये मी काम करत आहे. आणि आपण इथे 2 नंबर प्रभागामध्ये राहणारे सर्व रहिवासीयांना माहिती आहे की त्यांनी मला एज्युकेशन फील्डमधून बरेच वेळा मला भेटगाठ घेतलेली आहे. त्यांनाही देखील मी चांगला देखील मार्गदर्शन केलेलं आहे शिक्षण क्षेत्रात कसं काय शिक्षण घ्यायला पाहिजे म्हणून. हा माझा कार्यकिर्दी आहे शिक्षण क्षेत्रात.
तुम्ही एक वकील आहात चांगले, तर हे जे आपण बघतोय मोहल्ला वकील, ही कन्सेप्ट काय आणि कोणत्या कोणत्या कन्सेप्ट तुम्ही राबवता?
प्रथमतः कसं एक नगरसेवक निवडून आल्यानंतर प्रत्येक नागरिकांना एकच इच्छा असते की प्रभागामधले बेसिक जे गरजा आहे म्हणजे लाईट, पाणी, ड्रेनेज, रोड, टायमावर येणं, स्ट्रीट डॉग्स असेल, ह्या सगळ्या गोष्टी पूर्तता व्हायला पाहिजे. तर माझं असं म्हणणं आहे की एक नगरसेवकचा ड्युटीच येते, रिस्पॉन्सिबिलिटी आहे की कुठलाही नागरिक सांगायच्या आधी या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे, हा माझा हेतू असतो. तर त्याच्यामध्येच मी हा 5M policy राबवला. तुम्ही बघत आहे 5M पॉलिसीमध्ये फर्स्ट आहे मोहल्ला वकील. हा मोहल्ला वकील म्हणजे काय असतं की मी एक स्वतः वकील आहे. आम्हाला आमच्या कॉलेजमध्ये आमच्या सिलेबसमध्ये फ्री लीगल एड सर्व्हिसेस द्यावा लागतो, की म्हणजे तुम्ही एकाला फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही लीगल ॲडवाईस करणं हा मोहल्ला वकीलचं काम आहे. की प्रत्येक लोकांना माहिती नसतो की लीगली कसं कुठे काय गोष्टींना मूव्ह करायचं. तर हा फ्री लीगल एड सर्व्हिसेस मी आपल्या प्रभागामध्ये द्यायचं इच्छुक ठेवते. आणि मी ह्याच्या पूर्वी पण मी केलेलं आहे की आज नाही की मी का इलेक्शन आले म्हणून मी हे करते तसं नाही आहे. मी 2022 पासून हा फ्री लीगल एडचं सर्व्हिसेस मी राबवतीये. माझ्या शाळेमध्ये पण एक त्याचं युनिट आहे आणि प्रत्येक वस्तीमध्ये मी आता 2 वर्षापासून ज्या ज्या वस्तीमध्ये मी हा राबवलेली आहे आणि शाळेमध्ये तर कंटिन्युअस आहे की फ्री लीगल एड सर्व्हिसेस तुम्हाला भेटणारच. कुठल्याही लीगल गोष्टीला तुम्हाला मदत पाहिजे तर आमच्या फ्री लीगल एड सर्व्हिसला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
म्हणजे थोडक्यात आपण बघतो की तळागाळातील गोरगरीब असतील त्यांना कायद्याच्या बाबतीत जर काय हवं असेल, कायद्याच्या बाबी त्यांना गरज असेल तर त्यांना खूप सारी फीज मोजावी लागते. वकील अनेक पैसे घेतात आणि पैशाशिवाय काम करत नाही. परंतु ताईंकडून मोफत असं वकिलाचं जे काय सल्ला असेल किंवा काम असेल ते करण्याचं गेल्या अनेक वर्षापासून त्यांचा तो प्रयत्न आहे आणि त्या कायद्याच्या माध्यमातून न्याय मिळवून देण्यासाठी ते सातत्याने धडपडत आहे. ताई, महिलांना समाजात काम करत असताना अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं, तर तुमचा काय अनुभव आहे? तुम्ही सतत महिलांमध्ये म्हणजे समाजामध्ये फिरत असता, तर काय अनुभव आहे? महिलांना किती त्रास सोसावा लागतो?
खरं तर महिलांना एक तर घरी बसून त्यांना उद्योग स्टार्ट करण्यासाठी जे फायनान्सची गोष्टी आहे तेही त्यांना भेटत नाही, हा मोठा प्रॉब्लेम होतो. कारण महिलांमध्ये बरेच कला असतं. माझ्या पोस्टरमध्ये तुम्ही बघत असेल की कुशल महिला, कुशल महिला म्हणजे एकाच्या गुण असं आहे की त्यांना एम्ब्रॉयडरिंग, केक बनवणं, ह्या सगळ्या गोष्टी बनवणं येतोय, पण कुठेतरी ते कमी पडतात कारण त्यांना पडत नाही. तर माझा हेतू हेच असतो की त्या कुशल महिलांना सक्षम करणं आणि माझ्या वतीने या आता माझ्याकडे जे पक्षाची उमेदवारी आहे RPI Athawale गट आणि भाजपची, हा पक्षाची उमेदवारी असताना स्टेट आणि सेंट्रलमध्ये हे दोन्ही पक्ष आहे.
तर मला बेनिफिट हा होईल की तुमच्यापर्यंत, त्या महिलांपर्यंत जे कुशल आहे की त्यांना इच्छा आहे की काय करायचं आणि काय बनायची, त्यांना हा सेंट्रल आणि स्टेटमधून मला फंड्स देता येईल. हा मला वाटतं की हा पक्षाकडून मला मदत होणार आहे. आणि तसंच मी माझ्या वडिलांच्या वतीने, माझ्या आजोबांच्या वतीने त्यांची पुण्याईने मी करतच आलेली आहे, पण एक हातभर माझं अजून एक लागलंय ह्या पक्षाच्या रीतीने, मी ह्या म्हणणार.
सर्व लोकांना माहिती आहे की तुम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये खूप मोलाचं कार्य करताय आणि तेही उच्च शिक्षण देण्यासाठी. अनेक विद्यार्थी असेल त्यांना तुम्ही उच्च शिक्षणासाठी मदत केली असेल, तो अनुभव कसा वाटला तुम्हाला? उच्च शिक्षण विद्यार्थ्यांनी घ्यावं ह्यासाठी तुम्ही कशा प्रकारे प्रयत्न करता?
आपल्याला माहिती आहे की माझ्या 3 शाळा आहेत, एक नाही तर 3 शाळा आहे. पुणे इंटरनॅशनल स्कूल आहे, हा ज्युनियर कॉलेज, हा CBSE बोर्डची शाळा आहे. तर आमच्या ह्याच्यामध्ये विश्वभारती विद्यालय म्हणून शाळा आहे जे ते आपल्या परिसरामध्ये कॉर्पोरेशनची शाळा 7वीपर्यंत असते, पण आमची विश्वभारती विद्यालय हे एडेड स्कूल आहे 8वी, 9वी, 10वीसाठी. तिथे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट एज्युकेशन भेटतो, आम्ही एकही रुपये घेत नाही. त्यांना काहीही मदत लागली तर आमच्या सोसायटीकडून, आमच्या शाळेचं जे एज्युकेशन सोसायटी त्यांच्याकडून त्यांना मदत होते आणि ते फ्री ऑफ कॉस्ट आम्ही एज्युकेशन राबवतो. हे आज नाही, आम्ही 2000 सालीपासून हा एज्युकेशन राबवतोय आणि आत्ता आमच्या शाळेला ते ग्रांट भेटलेलं आहे, विश्वभारती विद्यालयाला ग्रांट भेटलाय की आम्हाला जे ग्रांटेड स्कूल म्हणून आम्ही रेकग्नाइज झालेलो आहे. तर ते मराठी माध्यमिक आहे. तसेच CM international school पण हा अपकमिंग आहे, अजून त्याची परमिशन आम्हाला लाभलेली नाहीये, तर निश्चितच काही वर्षांमध्ये आम्हाला तेही भेटेल. तिथेही देखील आम्ही आपल्या समाजासाठी जे SC, ST, OBC या घटकांसाठी आम्ही राखीव जागा ठेवलेली आहे प्रत्येक वर्गामध्ये.
या आपण बघितलं की संविधानाच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम घेतले जातात, तर संविधानाबद्दल तुमचं काय मत आहे? संविधानाच्या ही लोकशाही आहे, संविधानामुळे आपल्याला लोकशाही लाभलेली आहे, महिलांचं सबलीकरण झालेलं आहे, अनेक गोष्टी, आरक्षण मिळालेलं आहे, तर संविधानाबद्दल काय सांगा?
सर, संविधान आपलं भारतीय संविधान हा सर्वात मोठा रिटर्न संविधान आहे. सगळे लोकांना त्यांना त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी आणि त्यांचे ड्युटीज आणि त्यांचे राईट्स त्यांना कळतात. आणि मी हा संविधानाचा खूप आवड आहे मला, का त्याच्यापेक्षा मी आपल्या शाळेमध्ये प्रत्येक मुलांना सांगते की तुम्ही प्रिॲम्बल रीड करायला पाहिजे.
प्रियांबल रीड केलं तर संविधान काय ऍक्च्युली आपल्याला देतोय, फ्रीडम, इक्वॅलिटी, सोशल जस्टिस या सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटतोय. आज मी तुमच्या समोर ह्या इंटरव्ह्यू देतीये, हाही देखील मला संविधानाने अधिकार दिलेला आहे. एवढा मोठा शाळा चालवतीये, या मला हा राजकारणात संधी भेटतीये, हाही मला संविधानाकडून भेटलेली आहे. हा संविधान मला इक्वॅलिटीचा राईट देतो. मी सगळ्यांना एकच गोष्टी सांगतोय, भारतीय संविधानामध्ये आपल्याला राईट्स भेटलेले आणि आपले कर्तव्य काय आहे हेही देखील त्याच्यात लिहिलेलं आहे. तर आपण आपले राईट्स घेऊन आपले ड्युटीज नीट राबवलं पाहिजे.
तुमचं एक खूप मोठं कौतुक म्हणावं लागेल की तुम्ही इंटरकास्ट मॅरेज केलेले आहे, तुमचे पती एक उच्चवर्णीय आहे, तर कसा अनुभव आहे तुम्हाला आणि त्यांचा सपोर्ट कसा मिळतो आणि ते तुम्हाला कसे सपोर्ट करतात, तुम्ही त्यांना कसे सपोर्ट करता आणि एक समाजाला एक उदाहरण तुम्ही आहात, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
तर संविधान आपल्याला सेक्युलरिझम शिकवतो. तर माझ्या हस्बंडकडून नेहमी त्यांच्या घरात सेक्युलरिझमचं जास्त आहे, कारण त्यांचे वडील, त्यांचे पंजोबा, आजोबा हे सगळे फ्रीडम फायटर्स होते. जे फ्रीडम फायटर्स आहे आणि माजी सैनिक आहे ते नेहमी सेक्युलर विचार असे असतात, ते देशप्रेमी असतात. तर त्यांच्यामध्ये देशप्रेमी आणि संविधानाच्या वतीने खूप प्रेम आहे. तर कधीही मला आजपर्यंत हा इंटरकास्ट मॅरेज आहे म्हणून कधी वाटलेला नाहीये. आमच्याकडे पूर्ण सेक्युलरिझम मध्ये चालतं. मीही आज माझी डिलिव्हरी झाल्यानंतर, एक बेबी गर्ल झाल्यानंतर तेही माझे रिस्पॉन्सिबिलिटीज ते पूर्ण करतात. ते कुठेही आजच्या इलेक्शन मध्ये पण तुम्ही बघितलं की मी माझ्या माहेरच्या नावावर आहे, शिर्के म्हणून हा आडनाव कुठेच नाहीये. ऍडव्होकेट रेणुका चलवादीच आहे मी. हे माझे हस्बंड मला म्हणतात तुला हा अधिकार संविधानाने दिलेला आहे, काही गरजेचं नाहीये. एक महिलाचं लग्न झालं तर तिचं नाव बदलायला पाहिजे, हा कुठे संविधानामध्ये लिहिलेला नाहीये. हा तुझा इंडिपेंडंट राईट आहे, तू निभवू शकते. हा तुझ्या ते मला सपोर्ट करतात ते माझ्या ह्या राजकारणा क्षेत्रामध्ये.
येणाऱ्या काळामध्ये आपल्या प्रभागासाठी काय काय कार्य करायचं तुम्ही ठरवलेलं आहे, कशा प्रकारे कार्य?
सर, मी 5M policy हा मी 2 वर्षापासून राबवतीये. हा 5M पॉलिसीमध्ये प्रत्येक गोष्टी मी कव्हर केलेल्या आहे. फर्स्ट तुम्ही बघितलेलं आहे की मोहल्ला वकील आहे, कुशल महिला आहे, त्यानंतर स्ट्रीट लाईट योजना आहे, त्यानंतर तुम्हाला आरोग्य आहे. तर आमचं कसं आहे की फर्स्ट मोहल्ला वकीलचं तुम्हाला सांगितलेलं आहे की, आणि कुशल महिलाचं पण मी सांगितलेलं आहे. आणि मोहल्ला क्लिनिक काय म्हणजे की आमचा हेतू असं आहे, माझा हेतू असं आहे की आपल्या प्रत्येक एरियामध्ये एक तरी OPD असला पाहिजे गव्हर्नमेंटची, जेणेकरून लोकांना इझी टू ॲक्सेस होईल त्या OPD मध्ये. ह्या प्रभागामध्ये, या वडगाव शेरीच्या भागामध्ये मोठे ससून सारखे, रुबी हॉल सारखे, जहांगीर सारखे मोठे हॉस्पिटल नाहीये.
आज बघतोय तर खराडीच्या भागात 2 हॉस्पिटल आहे, पण प्रभाग क्रमांक 2 पासून तिथपर्यंत जाण्यासाठी खूप मोठा डिस्टन्स लागतो. तर आम्हाला माझी नेहमीची एक इच्छा आहे की ह्या भागात तेवढा मोठा लेवलचा हॉस्पिटल व्हायला पाहिजे म्हणून माझा पाठबळ त्याच्यासाठी असणार. त्यानंतर आहे मोहल्ला स्ट्रीट लाईट. स्ट्रीट लाईट म्हणजे आपण ॲक्च्युली स्ट्रीट लाईट म्हणजे सगळ्यांना वाटतोय की जे स्ट्रीटला असतात ते लाईट्स आहे. मोहल्ला स्ट्रीट लाईट म्हणजे काय आहे की ज्या ज्या एरियामध्ये ब्लॅक स्पॉट आहे, ब्लॅक स्पॉट म्हणजे जिथे गुन्हेगारी घडती त्या एरियामध्ये आम्ही पेट्रोलियम आणि लाईट्स आणि एक चौपाटीसारखं करायचं इच्छा ठेवतोय की तिथे ते गुन्हा घडू नये म्हणून. हा आमचा स्ट्रीट लाईटची योजना आहे. डेफिनेटली हा सगळ्या एरियामध्ये स्ट्रीट लाईट तर बसवणारच, पण आम्ही स्पेसिफिकली हे जे ब्लॅक स्पॉट्स आहे एरियातले ते आयडेंटिफाय केलेले आहे आणि त्या आयडेंटिफाय केल्यानंतर पेट्रोलियम वाढवलेलं आहे तिथलचा की जेणेकरून गुन्हेगारी पण कमी हो.
जातीच्या पलीकडे जाऊन तुम्ही काम करत आहात, तर जे इतर समाज आहे जसं मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, मराठा असतील, OBC असतील, त्या समाजाचे तुम्हाला कशा प्रकारे सहकार्य लाभते?
सर, मी आपल्याला म्हटलेले की ज्यावेळेस आपल्याला संविधानाचा विचार ज्यावेळेस एका व्यक्तीच्या मनात असतो तो नेहमी सेक्युलर विचार करतो आणि बाबासाहेब आंबेडकरांनी सेक्युलर विचारधाराची धोरणं आपल्याला दिलेली आहे, तर आपण ते सेक्युलर विचारधारांनीच आपण लोकांच्या समोर जातो. इंडिव्हिज्युअल म्हणून ते आपल्याला खूप प्रसिद्ध चांगला भेटतो. शिक्षण क्षेत्रात आहे म्हणून शिक्षण हा सगळ्यांना इक्वली भेटायचा अधिकार आहे आणि तेही देखील आम्हाला इक्वली ट्रीट करतात सर. तर मला ज्यावेळेस इतर समाजातील लोक मला बघतात तर ते इंडिव्हिज्युअल लेवलवर बघतात आणि ते ह्या दृष्टिकोनाने बघतात की ह्या व्यक्ती माझं काम निश्चितपणे पूर्ण करू शकतो. तिथे कुठलाही जाती वगैरे येत नाही सर. त्यांचे कामं व्हायला पाहिजे हे त्यांची हेतू असते.
तुम्ही अनेक झोपडपट्ट्यांशी संबंधित आहात, निगडीत आहात, त्यांच्याशी तुम्ही चांगल्या प्रकारे कार्यरत आहात. तर झोपडपट्टी जी आहे ते उठवण्याचा प्रयत्न काय ठिकाणी केला जातो, तर त्यासाठी तुम्ही येणाऱ्या भविष्यामध्ये जर का नगरसेवक झाले तर तुम्ही त्यासाठी काम करणार का? म्हणजे झोपडपट्टीमध्ये जे लोक आहेत त्यांना इनसिक्युअर वाटतंय की आमची झोपडी उठवली जाईल का वगैरे वगैरे, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे, कशा प्रकारे कार्य करू शकता?
सर, ॲक्च्युली ज्यावेळेस SRAचा स्कीम येतो एका झोपडपट्टीसाठी या कुठल्याही गोष्टीसाठी, डेफिनेटली ह्याला स्टेट लेवल आणि राज्य लेवलचं पॉवर्स लागतात. मी आपल्याला पूर्वी पण म्हटले की हा पक्ष हा राज्यात स्टेटमध्ये पण आहे आणि सेंट्रलमध्ये पण आहे. डेफिनेटली माझं प्रत्येक लेटर्स वगैरे देऊन मी जे रिहॅबिलिटेशनचं जे होणार आहे वस्तीचं, मी डेफिनेटली त्याला थांबवू शकेल.
शेवटचा मुद्दा, तुम्ही काय मतदारांना काय आव्हान कराल, त्यांना तुम्ही काय सांगाल?
आपल्या माध्यमातून मी एकच गोष्टी सांगायची इच्छा आहे की इथे चारही कॅन्डिडेट हा तरुण वर्ग आहे आणि उच्च शिक्षित आहे, तर त्यांना तुम्ही सपोर्ट करायला पाहिजे. कारण असं म्हणतो, भारताचा हा खरा फ्युचर हा यूथ आहे. तर आपल्या प्रभागामध्ये तुम्हाला यूथ कॅन्डिडेट भेटलं तर ते चांगल्या जोमाने काम करू शकते. मी असं म्हणत नाही की जे ज्येष्ठ आहे ते काम नाही करू शकत, पण आमची एक नवीन तरुण पिढी पुढे येते तर त्यांचा विचार करण्याचा वेगळा पद्धत असते. त्या वेगळ्या पद्धतीमुळे ह्या प्रभागामध्ये चांगल्या प्रकारे विकास होऊ शकतो. तर मी आपल्या सर्व जनतेला एकच आवाहन करते की आपण यूथला पुढे आणा, जे तरुण वर्ग आहे त्यांना पुढे आणा, त्यांना हा संधी द्या. आणि आम्ही चारही उमेदवार यूथ आहे आणि तरुण आहे आणि उच्च शिक्षित आहे, तर तुम्ही आम्हाला संधी दिलं तर आम्ही ह्या प्रभागाचा चांगल्याच रीतीने विकास करू.
आत्ताच नुकतंच तुम्हाला बाळ झालेलं आहे, तुम्ही आई झालेला आहात, तुम्ही समाजापर्यंत प्रचारासाठी त्या जोमाने पोहोचू शकत नाही ज्या जोमाने पाहिजे, कारण आत्ताच तुम्ही आई झालेला आहात, तर त्यामुळे समाजाला काय सांगाल?
सर, आपल्या माध्यमातून मी आपल्या सर्व प्रभाग क्रमांक 2च्या रहिवाशांसाठी मी एकच विनंती करते. आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस डिलिव्हरी होते त्यानंतर किती प्रॉब्लेम्स येतात आणि त्याच्यात माझं C section आहे, सिझेरियन झालेलं आहे. सिझेरियनमुळे मला जास्त स्पीडनी पळता नाही जमत आहे. मी निश्चितच एका ठिकाणी असेल तर मला दुसरे 2 मीटिंग घेणं पॉसिबल नाही होतोय. पण मी ह्याची ग्वाही देते की हा फेस माझा मेडिकलचा खूप कमी वेळातला आहे. अगर आपण मला निवडून दिलं, हा आमच्या पॅनलला निवडून दिलं, मला निवडून दिलं, तर डेफिनेटली तुमचं काम मी एवढं स्लो करणार नाही. तुमचं काम तुम्ही बोलायच्या आधी बेसिक गरजा जे आहे ते कंप्लीट झालेलं असेल. ह्यावेळेस तुम्ही माझ्या हेल्थला समजून घेतलंय तर मी तुमच्या सर्व प्रॉब्लेम्सला समजून घेऊन आणि त्याला सॉल्व्ह करण्याची ताकद मी दाखवेल.
तर अशा प्रकारे ॲडव्होकेट रेणुका हुलगेश चलवादी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे, आपल्याला अपील केलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही प्रॉब्लेम्स असेल ते व्हायच्या आधी ते प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह केले जातील आणि फुले शाहू आंबेडकर चळवळीला या पुढे नेण्याचं कार्य ते या प्रभागात त्यांच्या 3 पिढ्या करत आहेत, त्यामुळं ते स्वतः तर करतीलच करतील. तर त्यामुळे मी असं विनंती करतो की आपण या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये आपले विचार नक्की लिहा आणि आमचे धम्म बांधव व्हा, या चॅनलचे सबस्क्रायबर व्हा अशी मी आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.
धन्यवाद.
हां, म्हणजे मला हे सांगायचं आहे की जे काही मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी त्या सदैव तत्पर असतील. आणि आपली मुलगी आहे, या प्रभागातली मुलगी आहे, त्यामुळं आपण त्यांचं जे काही काम आहे शैक्षणिक क्षेत्रात असेल, राजकीय क्षेत्रात असेल आणि सामाजिक क्षेत्रात असेल, ते कार्य तुम्ही लहानपणापासून बघताय, त्यामुळं आपल्या मुलीकडे लक्ष द्या असं मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान.
जय भीम. सॉरी सर, इंटरप्ट केलं मी तुम्हाला.